आमचं व्यवस्थित कुटुंब चालत होतं, पण माझ्या मिस्टरांचा कुठल्या तरी वाईट मार्गाला ते लागले गेले आणि त्याच्यातून जे आम्ही काय कमवलेली पुंजी होती ती सगळी पूर्णतः त्यांनी नाहीशी केली. दोन मुलं आहेत, त्यामुळं त्यांचं शिक्षण आणि रोजचा खर्च घरचा हे सांभाळणं मला खूप मुश्किल झालं. पण मी सात सात साडेसात वाजेपर्यंत मी बँकमध्ये बसलेली आहे. शेवटी मग मॅनेजर सरांनाच ते माझी दया आली आणि ते त्यांनीच मग एकदा मला माझं कौतुक केलं की म्हणाले, मॅडम बिझनेसमध्ये तुम्ही उतरताय आणि तुमच्यासारखे पेशन्स मी आज कुठंच बघितले नाही, तुमच्या पेशन्समुळंच ह्याच्यात योग्य ठरलात, म्हणून त्यांनी मला मग माझं कर्ज मंजूर केलं. तेव्हा मला सगळे म्हणालेत की तू एवढं मोठं पाय कसं काय उचललं, पण नाही केलं मी धाडस केलं. ह्याचं कारण मला कुठंतरी असं साधारण नाही राहायचं आहे. मॅनपॉवर जास्त लागते असा भाग नाही आहे, आम्ही दोघं मिळूनच तो प्रोडक्शन करतो आणि मार्केटिंगला सुद्धा आम्ही दोघंच जातो. पाच रुपयेप्रमाणे जरी आपण धरलो तर रोजचा माझा पाच हजार रुपयेचा इन्कम आहे. आणि घरगुती वापरासाठी म्हटलात तर मॉलला वगैरे मी सगळीकडे सप्लाय करते.
कष्ट करण्याची तयारी असेल तर कोणत्याही संकटावर मात करता येते. कोल्हापुरातील उज्वला चव्हाण यांनी आयुष्यात आलेल्या अनेक संकटांचा सामना करत असंच यश प्राप्त केलंय. स्वतःच्या हिमतीच्या जोरावर उभ्या केलेल्या व्यवसायाच्या माध्यमातून आज त्या महिन्याला दीड लाखांचा निव्वळ नफा कमवतात. त्यांचा हा प्रवास नक्कीच प्रेरणादायी असून आज आपण त्यांची यशोगाथा पाहण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात जाणार आहोत. उज्वला चव्हाण यांचं बीएस्सी पर्यंत शिक्षण झालंय. त्या पुणे येथे एका खाजगी शाळेत शिक्षिका म्हणून काम करत होत्या. परंतु दरम्यानच्या काळात त्यांच्या पतीच्या एका चुकीमुळं कुटुंबाची आर्थिक परिस्थिती कोलमडून गेली. या परिस्थितीत त्यांच्या पतीला नोकरीही गमवावी लागली. त्यामुळं घरची संपूर्ण जबाबदारी उज्वला यांच्यावरच येऊन पडली आणि इथूनच त्यांचा संघर्षमय प्रवास सुरू झाला.
मी एका प्रायव्हेट स्कूलमध्ये शिक्षिका म्हणून काम करत होते. तर माझं रोजचं रुटीन चाललेलंच होतं. त्याच्यामध्ये मिस्टर माझे एम बी ए होते आणि ते प्लांट हेड होते एका कंपनीमध्ये. तर त्याच्यात असं काय आमचं व्यवस्थित कुटुंब चालत होतं, पण त्याच्यामध्ये अचानकच असा काही इन्सिडन्स घडला, म्हणजे माझ्या मिस्टरांचा कुठल्या तरी वाईट मार्गाला ते लागले गेले आणि त्याच्यातून जे आम्ही काय कमवलेली पुंजी होती ती सगळी पूर्णतः त्यांनी नाहीशी केली. आणि जेव्हा त्यांनी नाहीशी केली ही पूर्ण पुंजी, तेव्हा आता माझ्या एकटीच्या पगारामध्ये हे पूर्ण बॅलन्स होणं तर कठीण होतं. आणि दोन मुलं आहेत, त्यामुळं त्यांचं शिक्षण आणि रोजचा खर्च घरचा हे सांभाळणं मला खूप मुश्किल झालं. कारण माझा प्रायव्हेट सेक्टरमध्ये एवढा पगार नव्हता, त्यासाठी म्हणजे पूर्ण मी कसं काय माझं कुटुंब चालवणार हे खूप एक चॅलेंज होतं. तरीसुद्धा मी चालवत होते आणि पर प्लस त्याच्यात मिस्टरांचा दवाखाना पण खूप लागला आम्हाला आणि जे काय आहे नाही ते सगळं आमच्या हातातून संपलेलं होतं. मग आता ह्याच्यात काय करायचं ह्या मी ह्याच्यामध्येच असताना माझ्या भावांनी, मावस भावांनी मला ऑफर दिली की तू कोल्हापूरला ये.
भावाच्या सल्ल्यानुसार उज्ज्वलाताईंनी कोल्हापुरात येऊन बेकरी व्यवसायाची सुरुवात केली. बेकरी व्यवसाय करताना उज्वला यांना बेकरी व्यवसायासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाला मोठी बाजारपेठ असल्याचे ध्यानात आले. त्यामुळे त्यांनी सर्व बाजूंनी विचार करून मार्केटचा अभ्यास केला आणि स्वतःचा बेसन प्लांट उभा करण्याचा निर्णय घेतला.
माझ्या डोक्यात एक विचार आला की बेकरीला लागणारं रॉ मटेरियल काय आहे, तर मोस्टली एक नमकीन आहे आणि एक बेकरी प्रॉडक्ट्स आहेत. त्याच्यामध्ये काय येणार, एक तर मैदा येणार आणि एक तर बेसन येणार, ह्या दोन गोष्टी आहेत. तर मग मी मैद्याचा प्लांट बघत होते, पण तो खूप कॉस्टली होता. मग त्याच्यासाठी मला एक दीड करोडचं लोन लागणार होतं किंवा काय, आणि ते माझ्या आटोक्यात नव्हतं. त्यामुळे मी हा विचार केला की दुसरा ऑप्शन काय आहे, तर दुसरं ऑप्शन आहे बेसन. आणि बेसनचा मी प्लांटचे शोधत शोधत असताना मला हे भारत ॲग्रोटेक यांचं लातूर याच्यातून बरीच माहिती भेटली आणि त्यांच्या मशिनरी वगैरे मी सगळ्या मग सर्च केल्या, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केले, त्यांच्याशी व्यवस्थित माहिती घेतली आणि त्यांच्या माहितीनुसार मग मी प्रोसेस करत करत एक दोन तीन महिन्यामध्ये मी या टप्प्याला पोहोचले की मी हे हा व्यवसाय करू शकते आता.
बेसन प्लांट उभारण्याचा निर्णय घेतल्यानंतर उज्वला यांनी भांडवलासाठी बँकेकडे कर्जाची मागणी केली. सर्वसामान्यांना कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेतून कर्ज घेताना जो अनुभव येतो तोच अनुभव उज्वला यांनाही आला.
आता ह्यासाठी लागणारं भांडवल, भांडवल खूप महत्त्वाची गोष्ट होती माझ्यासाठी. तर मग मी अण्णासाहेब पाटील ह्या योजनेतून बँकेमध्ये मी प्रपोजल टाकलेलं होतं. पण बघ आता साधारण विचार केला तर बऱ्याच बऱ्याच वेळेला असं होतं की आपण प्रपोजल टाकलो आणि त्यांच्या म्हणण्यानुसार दोनच महिन्यात पास होतंय किंवा काय, असं काहीच नाही. मी रोज जाऊन बँकेत बसणार, सकाळ सकाळपासून त्यांची बँक संध्याकाळी बंद झाली तरी जोपर्यंत त्यांचं फ्रंट डोअर बंद होते तरी पण मी बॅक साईडनी बाहेर पडायची, पण मी सात सात साडेसात वाजेपर्यंत मी बँकमध्ये बसलेली आहे. मा मी असं बसून बसून शेवटी मग मॅनेजर सरांनाच ते माझी दया आली आणि ते त्यांनीच मग एकदा मला माझं कौतुक केलं की म्हणाले, मॅडम सगळं झालं पण तुम्ही पेशन्स, हे तुमचे पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. बिझनेसमध्ये तुम्ही उतरताय आणि तुमच्यासारखे पेशन्स मी आज कुठंच बघितले नाही आणि तुम्ही खरंच मी किती वेळा तरी तुम्हाला हे केलं पण तुम्ही तुमच्या पेशन्समुळंच ह्याच्यात योग्य ठरलात, म्हणून त्यांनी मला मग माझं कर्ज मंजूर केलं.
कर्ज मंजूर झाल्यानंतर उज्वला यांनी लातूर येथील भारत ॲग्रीटेक यांच्याकडून मशीन खरेदी केली. कोल्हापूर शहरापासून जवळच असणाऱ्या उंचगाव येथे जागा भाड्याने घेऊन त्या ठिकाणी बेसन निर्मिती देखील सुरू केली.
बेसन निर्मितीपर्यंतचा टप्पा पार पडल्यानंतर आता तयार झालेलं बेसन विकणं गरजेचं होतं. त्यासाठी उज्वला चव्हाण यांना स्वतःच मार्केटिंग करावं लागलं. कोल्हापूर शहर आणि परिसरात जेवढे संभाव्य ग्राहक असतील त्या सगळ्यांना भेटी देऊन त्यांनी बेसन विक्रीसाठी प्रयत्न केले.
ज्या दिवशी आम्ही पहिल्या वेळी माल बनवला, मार्केटमध्ये माल घेऊन गेला, तर बऱ्याच ठिकाणाहून आहे, ऑलरेडी आमचे सप्लायर्स आहेत, ऑलरेडी आम्हाला येतं आहे आणि त्यांच्याकडून चांगलं येत असताना आम्ही तुमच्याकडून का घेऊ, काही असेल. पण कसं आहे, मी बऱ्याच वेळेला जाऊन जाऊन परत आले. मला एक महिना झाला तरी पण मग मला टेन्शन आलं की आता मी एवढी इन्व्हेस्टमेंट तरी केले, मार्केटची सिच्युएशन तरी अशी आहे, पण करणार काय, आपला माल जात नाही आहे, काय नाही आहे, करणार काय. पण मी इथं हार मानले नाही. प्रत्येक ठिकाणी परत पुन्हा पुन्हा गेले आणि प्रत्येकांच्याकडं तुम्हाला किती मटेरियल लागतंय साधारण, ठीक आहे तुम्ही माल नाही घेता ना, ठीक आहे, तुम्हाला साधारण मटेरियल किती लागतंय. काही जण म्हणतात मला रोजचे पाच पोती लागतात, काही जण म्हणतात मला रोजचे दहा पोती लागतात, काही जण म्हणतात मला रोजचे वीस पोती लागतात. जे पाच पोती म्हणतात त्यांना मी म्हणायची, सर तुम्ही त्यांच्याकडून पाच पोती घेता ना, माझ्याकडून फक्त दोन पोते घ्या. मग पुढे दहा पोती घेतात त्यांना, सर माझ्याकडून पाच पोती घ्या, प्लीज माझ्यासाठी एक मदत, असं नाही की हे म्हणू नका, मला थोडीशी मदत पण होईल आणि मी एवढं सगळं हे करते ह्याच्या पाठीमागं मा माझ्या मुलांचं पण श्रेय आहे आणि त्यांचा पण सपोर्ट आहे, तर त्यांनाही थोडीशी एज्युकेशनला वगैरे सगळं मदत होईल. आणि ह्या दृष्टिकोनातून मी सगळ्यांना कन्व्हिन्स करत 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 मग मी पुढे गेले. कधी आज एक बॅग गेली, उद्या दोन बॅग गेल्या, परवा तीन बॅग गेल्या, असं करत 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 माझ्या बॅग्स सेल व्हायला मला व्यवस्थित मग रिस्पॉन्स भेटायला लागला.
उज्वलाताईंनी ग्राहकांच्या मागणीनुसार बेसन निर्मितीवर भर दिलाय. त्यामुळे त्यांना दिवसाला आठशे ते हजार किलो बेसनाची निर्मिती करावी लागतीये. कधीकधी ग्राहकांच्या मागणीनुसार ही मागणी वाढते. महिनाभरात सरासरी तीस टन बेसनची निर्मिती केली जाते. यातून खर्च वजा जाता प्रति किलो पाच रुपयांचा निव्वळ नफा शिल्लक राहतो. साहजिकच सध्याच्या घडीला महिन्याला दीड लाखांचा नफा उज्वलाताई कमवतात.
बेसनमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. घरगुती वापरासाठीचं बेसन आहे, शिवाय वडापावला लागणारं बेसन आहे, बेकरीमध्ये नमकीन बनवणाऱ्यांना लागणारं बेसन वेगळं आहे, मिठाई बनवणाऱ्यांना लागणारं बेसन आहे. मग बेसनमध्ये वेगवेगळ्या क्वालिटी आहेत. तर आम्ही त्या वेगवेगळ्या क्वालिटीमधून असं बेसन तयार करतो की दिवसाला एक हजार किलो आपण बेसन रोजचं काढतोय. आणि रोजच्या म्हणण्याप्रमाणे पाच रुपयेप्रमाणे जरी आपण धरलो तर रोजचा माझा पाच हजार रुपयाचा इन्कम आहे. आणि घरगुती वापरासाठी म्हटलात तर मॉलला वगैरे मी सगळीकडे सप्लाय करते. पाव किलोचं पॅकिंग्स काढलेले आहेत मी. त्याच्यामध्ये एक आहे पकोडाचा आटा आणि दुसरा आहे प्लेन बेसन. म्हणजे घरगुती वापरासाठी सर्वसाधारण लोकांना सुद्धा परवडलं पाहिजे. मग मॅन्युफॅक्चरकडून डायरेक्ट दुकानदारकडं जाणार आहे. त्यामुळं मी तिथंही आपला नफा व्यवस्थित ठेवून माझं रोजचं म्हणजे ह्यातून गेलं आणि एखाद दिवशी माझं इकडून इन्कम कमी झालं तरी ह्यातून माझं इन्कम बरोबर कवर होतं, अशी जजमेंट करून मी रोजचं हे बेसन काढत असते.
उज्वला चव्हाण यांनी बेसन प्लांटची मशीन खरेदी करताना बाजारात उपलब्ध असणाऱ्या विविध कंपन्यांकडून त्या व्यवसायाची आणि मशिनरीची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यातूनच त्यांना लातूर येथील भारत ॲग्रीटेक कंपनीची सर्व्हिस चांगली वाटली.
तुम्ही हे निवडताना भारत ॲग्रीटेकच कसं काय निवडला, अशा बऱ्याच कंपनी असतील किंवा ह्याच्यापेक्षा सुद्धा चांगल्या मशिनरी असतील किंवा काय असेल, असं बऱ्याच जणांचे क्वेश्चन होते किंवा माझ्या फॅमिलीमध्ये पण क्वेश्चन होते. पण प्रश्न असा आहे की भारत ॲग्रीटेक मी जेव्हा म्हणजे सर्च करून मी निवडले तेव्हा काय झालं की मला इतर लोकांच्या सर्व्हिसपेक्षा ह्यांची सर्व्हिस खूप इम्पॉर्टंट वाटली. शिवाय नंतर त्यांनी मला मार्केटिंगचं पण पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. मार्केटिंग काय आहे, कसं आहे, कसं करायचं, काय करायचं, म्हणजे त्याबद्दलही मला माहिती दिलेली आहे. शिवाय कसं आहे की मार्केटमध्ये मॅडम उतरताय तर तुम्ही कुठल्या प्रकारे उतरलं पाहिजे, काय केलं पाहिजे, म्हणजे मी कुठं माझा कॉन्फिडन्स हे केलेला नव्हता, लूज केलेला नव्हता. बऱ्याच ठिकाणी वाटतंय तरी आपण नव नव्याण्णव टक्के जरी आपण स्ट्रॉंग असलो तरी एक टक्का आपला कुठंतरी डळमळलेला असतो, पण तोच एक टक्का मला भारत ॲग्रीटेकवाल्यांनी व्यवस्थित कव्हर करून दिला. त्यामुळे मी आज हे सगळा बिझनेस माझा सेटअप केलेला आहे.
या व्यवसायात उज्वला ताईंना त्यांचा मुलगा आदित्यची मोठी मदत होतीये. ग्राफिक डिझायनर असलेला आदित्य सध्या कच्चा माल आणण्यापासून ते तयार झालेला पक्का माल ग्राहकांपर्यंत पोचवेपर्यंत सर्व कामं करण्यास मदत करतोय. त्याच्या मते हा व्यवसाय अगदी कमी जागेत आणि कमी मनुष्यबळात करता येण्यासारखा आहे. उज्वला ताईंचा इथपर्यंतचा प्रवास आता सोपा वाटत असला तरी त्यांना यासाठी खूप मेहनत करावी लागली आहे. म्हणूनच त्या परिस्थितीशी झगडणाऱ्या समाजातील महिलांना आणि नवीन उद्योजकांना घेतलेला निर्णय योग्य असल्याचे सिद्ध करेपर्यंत माघार घेऊ नका असा सल्ला देतात. जर तुम्हालाही अशा स्वरूपाचा व्यवसाय करायचा असेल तर भारत ॲग्रीटेक लातूर यांच्याशी शहाण्णव छत्तीस सोळा शून्य शून्य पाच पाच या क्रमांकावर अवश्य संपर्क साधा.